रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. अवती भोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. चला नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. चला चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर, अलगद ठेवा वरती नंतर. लाल लाल कौलारू छप्पर, अलगद ठेवा वरती नंतर. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती.
रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. सदैव तुमची नाती. सदैव तुमची नाती.